नमस्कार मित्रांनो, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझी गाडी नाही आहे, तर बघू आजचा दिवस कसा जातो बिना गाडीचा. तर आता घ्यायला तर माझा मित्र येतोय महेश नांदे, त्याची वाट बघू. तोपर्यंत बघा मस्तपैकी संध्याकाळी मी काल शेंगदाणे भिजत ठेवले होते, तर ते खाऊ. आणि आईने पण डब्बा बनवला छानपैकी. आई काय बनवलं ग?
गिलका भाजी.
सो काही आईने गिलक्याची भाजी बनवली आणि गिलकं यायला अंदर येतं वाटतं. गिलक्याची भाजी झाली. सो गाईज फटाफट शेंगदाणे खाऊ. आणि आता पहिले तर पहिल्यांदा मला पण बस स्टँडला जायचं आहे. सो बघू तिला नंतर गेल्यानंतर काय होतं. ठीक आहे. काहीच सकाळी सकाळी खूप थंडी आहे. बघू मया येतो का नाही, पण स्टॉपवर जाऊन उभं राहतो थोड्या वेळ. थंडी वाटते सकाळी सकाळी उठून महेश भाऊ आला घ्यायला आला. तर धन्यवाद, मनापासून आभार. तुमच्या गावात नाही थंडी ना माझ्या काय करावा. सो गाईज सकाळी सकाळी चहा प्यायला आलो होता आम्ही, ठीक आहे, महेश बरोबर. तर आज ॲन्युअल फंक्शन आहे शाळेचं, तर मी चाललो आहे बस स्टँडला, त्यानंतर जाणार आहे आदर्शला, त्यानंतर स्वामी आणि त्यानंतर पेठे सिडकोमध्ये. सो गाईस आज माझ्या गाडी नाही आहे, तर आता मला महेश सोडतोय बस स्टँडला. तर बघू आजचं कसं लोकेशन होतं, बिना गाडीचं कसं दिवस जातो. सो गाईस व्हिडिओ बघत राहा, बाय.
एखाद्या मॅडमने आणला असेल, आमच्या मॅडमने आणला असेल देतो मी तुम्हाला.
सो गाईज फायनली स्कूलमध्ये आलो आम्ही. सो गाईज आता बस स्टँड झाले, तर आता आम्ही निघालो आहे आदर्शला. सो तिकडे भेटू, बाय. धुम चाक धुम धुम चाक धुम.
Starting starting.
<laughs> Guys finally खूप वेळ झाला होता, आता आदर्श झाले, आता आम्ही निघालो आहे स्वामीसाठी. ठीक आहे. सो गाईज स्वामी नंतर भेटू. सो देखू शकते ही एक हिरोईन आहे, तिथे मला घेऊन चालली आहे. तर गाईज माझी गाडी नाही, त्यामुळे सर्व जुगाडाची जिंदगी आहे आजची. बघू कसं होतं आता, पेठेला जायचं का ते प्रॉब्लेम करावा लागेल. सो गाईज मिलते हैं बाद में स्वामी.
जास्त टाइम द्यावा लागेल, म्हणजे वेळ द्यावा लागेल.
माझा परत 11, 12, 13, 14 प्रॉब्लेम होणार डॉन बॉस्कोला.
गाईज, आम्ही पंचवटीत पोहोचलोय. ठीक आहे, थोड्याच वेळात स्वामीमध्ये जाऊ. ठीक आहे, स्वामी एकदम छोटी शाळा आहे, तिथे आम्ही डान्स कोरिओ करतोय. मी तर आता माझा 11चा टायमिंग आहे, मॅमचा आता चालू चालू झाला आहे, तर आम्ही थोडा लेट आहे. तर गाईज, गाडी नसल्यामुळे असंच सीन राहतो. हो, पण नवीन गाडी घेऊ आता. स्टार्टिंग स्ट्रगल फुल आहे. ठीक आहे,
सीझन मध्ये नोटा छापो गाडी.
काय म्हणतं?
सीझन में छापो की गाडी.
अरे यार, सही आहे. सो छापू नंतर गाडी घेऊन यार, आयफोन घ्यायचा फर्स्ट आयफोन घेतो मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, पहिल्यांदा आयफोन घेणार. गाईज, आम्ही फायनली स्वामीमध्ये पोहोचलो. हे बघा, ही शाळा नाचो, it's nacho Swami Vivekananda विद्यालय. ठीक आहे.
सो गाईस, स्वामी विवेकानंद शाळा झाली आहे, तर आता मी निघालो आहे हर्षल बरोबर पेठेला सिडकोमध्ये. सो गाईस, तिकडे भेटू, बाय. सो गाईज, पेठे शाळा झाल्यानंतर वेदांत बरोबर आम्ही आलो होतो MG रोडला चहा पिण्यासाठी आणि आमच्या दोन मॅडम पण सोबत होत्या. सो गाईस, हा व्हिडिओ तुम्हाला आवडतो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. बाय.